शासनानं हमी दिली, मात्र तरीही ज्यावेळेस अर्जदार जातात तेव्हा तिथं असं सांगण्यात येतं की मोठी कर्ज वसुली बाकी आहे आणि वसुली झाल्याशिवाय आम्हाला पुढील कर्ज देता येणार नाही. निश्चितपणानं महामंडळाच्या अधिकाराचा यामध्ये काही दोष नाही, कारण की शासनाचे जे नियम आहेत, जे कर्ज घेतले ते दिल्याशिवाय पुढचं कर्ज देता येत नाही. मात्र त्याच्यामध्ये शासन म्हणून काहीतरी विचार करायला पाहिजे. मग ज्यावेळेस एका बाजूला आपण पाहत असतो अनेक साखर कारखान्यांना, पूर्वी या ठिकाणी किसान वीर सहकारी साखर कारखान्याच्या संदर्भामध्ये शासनानं निधी दिल्याचं आपण पाहिलं. या ठिकाणी आत्ता नुकतीच राजगड सहकारी साखर कारखाना जो सम्रांग थोपटे यांच्या नेतृत्वाखाली कार्यरत आहे त्याला देण्यात आलं. मग हे जे कोट्यावधी रुपये एका तालुक्यातील एका माजी आमदाराचा किंवा आमदाराच्या हितसंबंध जोपासण्यासाठी शासन कर्ज हमी देत आहे, मग मागासवर्गीय समुदाय अखंड महाराष्ट्रातील जे छोटे छोटे उद्योग करू इच्छितात, आपली आर्थिक उन्नती करू इच्छितात, त्यांना का अडवणूक केली जाते? मग चारशे दोन कोटी, आणि जेव्हा महात्मा फुले विकास महामंडळाचा आम्ही पाहिलं की किती वसुली बाकी आहे तर तिचा आकडा सुद्धा साडेचारशे कोटी होता. मग अख्ख्या संपूर्ण मागासवर्गीय समुदायाच्या संदर्भामधली एक भूमिका आणि त्याच पद्धतीने एका एका विधानसभेचा तोही निवडून न येऊ शकलेला आमदार आणि तो आपल्या पक्षात सत्ताधारी पक्षामध्ये आला म्हणून त्याला या ठिकाणी चारशे दोन कोटीची कर्ज हमी देतो आपण. हा कधी विरोधाभास वाटत नाही का? मागासवर्गीय समुदायातील इथं पाच लाख, दहा लाख, वीस लाख ज्यांनी कर्ज घेतलं होतं त्यांना ते फेडता येत नाही या परिस्थितीमध्ये ती आहे. ज्यांनी कर्ज घेतलंय, शासनाचं अनुदान घेतलंय, त्यांनी फेडलं पाहिजे. सन्माननीय संबंधित समुदायाचं नेतृत्व करणाऱ्यांनी सुद्धा हा मुद्दा घेतला पाहिजे की बाबा कर्ज मिळाली पाहिजे, तशी ती कर्ज फेडली पाहिजेत. कारण की शेतकऱ्याची कर्जमाफी झालेली आहे, मागासवर्गीय महामंडळाची कर्जमाफी करायला सरकार तयार नाही आहे. ही किरकोळ पैसे सरकारच्या दृष्टिकोनातून आहेत, मात्र त्याच्यासाठी अडवणूक केली जाते हे आपण विसरता कामा नये. त्यामुळे एका तालुक्यातील एका विधानसभेच्या अनुषंगानं चारशे दोन कोटीची कर्ज कर्ज हमी दिली जाते आणि चारशे पन्नास कोटी जी काही वसुली आहे त्याच्या बाबतीतला निर्णय शासन घेत नाही. त्यामुळं निश्चितपणानं हा दुजाभाव आहे असं आम्हाला वाटतं. या अनुषंगानं शासनाने निर्णय घ्यावा, तसा शासनानं विचार केला तर या पद्धतीची असणारी जी सर्व कर्ज आहेत या संदर्भात सन्माननीय तोडगा निघू शकतो. मात्र सरकारने गांभीर्याने घेतलं पाहिजे. एक तर हमी दिली जात नाही, सहा आठ महिने त्यात गेले, हमी दिल्यानंतर हा वसुलीचं कारण समोर येतंय. अशा संपूर्ण प्रश्नामध्ये महामंडळ अडकलेले आहे. या महामंडळातून निश्चितपणानं अनेक लोकांना छोटे मोठे उद्योग सुरू केलेले आहेत, ते आपली उपजीविका करत आहेत, काही करण्याचा प्रयत्न करत आहेत. का या ठिकाणचे पोटेन्शियल असणारे लाभार्थीसुद्धा आपला अर्ज देत आहेत, परंतु त्यांना या पद्धतीचा दुजाभाव आपल्याला दिसून येतोय. एका बाजूला इथले असणारे साखर कारखाने असतील, इथले असणारे सुतगिरणीचे व्यवसाय असतील, त्याला कोट्यवधी रुपये दिले जात आहेत, त्याची हमी दिली जाते, शासन त्याची हमी घेते, त्याची बाजू घेते, परंतु माझ्या या दीनदुबळ्या समुदायाच्या संदर्भामध्ये बाजू घ्यायला कोण तयार नाही. आपण मोठ्या प्रमाणात पाहतो की मागासवर्गीय समुदायाचं बजेट वेगवेगळ्या योजनांना वळवलं, वर्ष संपत असताना ते अखर्चित निधी म्हणून टाकला जातो, किंबहुना जेवढं लोकसंख्येच्या प्रमाणात निधी द्यायचा तो दिला जात नाही. या सगळ्या पार्श्वभूमीवर निदान महामंडळाच्या बाबतीत तरी संवेदनशीलपणानं शासनानं विचार करावा आणि या छोट्या उद्योजकांना चालना देण्यासाठी या पद्धतीची या पद्धतीची तुम्ही त्यांना काहीतरी सन्मानजनक तोडगा काढून पुढील लोकांना कर्ज दिले जातात. मराठवाडा विभागातील तर ॲप्लिकंट तिथं गेल्यानंतर त्यांना तर अशा पद्धतीनं बोललं जातं की परभणी, नांदेड आणि संभाजीनगर या तीनच जिल्ह्याची प्रचंड वसुली बाकी आहे, <coughs> त्यामुळं त्या जिल्ह्यामध्ये देता येणार नाही असं सरळ सांगितलं जातं. मग त्या जिल्ह्यातल्या इतर ज्यांनी कर्ज घेतलं नव्हतं मात्र नव्यानं ते करतायत त्यांनी काय करायचं? शासनाने याचा गांभीर्याने विचार करावा. छत्रपती संभाजीनगरचे समाज कल्याण मंत्री आहेत, त्यांनी याच्यामध्ये सरकारची भूमिका घ्यावी. माननीय नामदार रामदासजी आठवले साहेबांनी केंद्र सरकारच्या वतीनं हमी हमी देण्याच्या संदर्भात, निधी देण्याच्या संदर्भामध्ये सकारात्मक भूमिका घेऊन त्यांनी व्यक्तिगतरित्या महाराष्ट्रातील आणि संपूर्ण महाराष्ट्रात देश पातळीवरचे मागासवर्गीय महामंडळांना निधी रिलीज करायचं ठरवलंय, परंतु राज्य शासनानं याच्यावर वसुलीच्या बाबतीत, हमीच्या बाबतीत सन्मानजनक तोडगा काढला नसल्यामुळं आज महामंडळाच्या लाभार्थ्यांना त्याचा फायदा मिळत नाही अशी परिस्थिती आहे. हे गांभीर्याचा मुद्दा आपण लक्षात घेतला पाहिजे आणि शासनानं संवेदनशीलपणानं याचा विचार करून मागासवर्गीय समुदायातील महामंडळाच्या माध्यमातून आर्थिक उन्नती करण्यामध्ये हात तडजोड करावी, हातभार लावावा, हीच एक नम्र विनंती.